नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
किहीम येथे महाश्रमदान मोहीम. स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत रायगड जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड व उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता विभाग श्रीमती शुभांगी नाखले यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसहभागातून स्वच्छतेचे विविध उपक्रम होत आहेत. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता यास अनुसरून ग्रामपंचायत अलिबाग तालुक्यातील किहीम येथे ग्रामस्थ, NSSचे विद्यार्थी, लायन्स क्लबचे सदस्य व माणुसकी प्रतिष्ठानचे सदस्य, रायगड जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने महाश्रमदान मोहीम उत्साहात संपन्न झाली. यावेळी किहीमचे सरपंच शांत गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, प्रत्येकाने स्वच्छता सवयी अंगीकारून आपले घर, परिसर, गाव स्वच्छ ठेवण्यास कायमस्वरूपी प्रयत्न करावा, असे आवाहन त्यांनी केले. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक जयवंत गायकवाड यांनीही मार्गदर्शन केले. डॉक्टर राजाराम हुलवान यांनी स्वच्छतेची शपथ दिली. यावेळी किहीमचे उपसरपंच मिलिंद पडवळ, संवाद तज्ज्ञ सुरेश पाटील, ग्रामविकास अधिकारी बाबूराव वनवे, माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, लायन्स क्लब मांडवा अध्यक्ष जितेंद्र पाटील, वडके महाविद्यालय NSSचे 100 विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच NSSचे समन्वयक प्रवेश पाटील, प्राध्यापक सचिन गोंधळी, अलिबाग गट समन्वयक श्रीमती इच्छा नाईक, तेजस्विनी फाउंडेशनचे अध्यक्षा श्रीमती जीविता पाटील, सुधाकर निषाद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.